नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील एकता मित्र मंडळातर्फे भव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन. टिटवाळ्यातील RK नगर येथील एकता मित्र मंडळातर्फे भव्य शिवजयंती उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्या निमित्ताने महिलांसाठी भव्य हळदी कुंकुम समारंभाचे देखील आयोजनही करण्यात आल्याची माहिती एकता मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष महेश मारुती साळुंखे यांनी दिली आहे. यामध्ये प्रामुख्याने बुधवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी रात्री 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान महाराजांच्या शिवजन्मोत्सव निमित्त भव्य फटाक्यांची आतिषबाजी करण्यात येणार आहे. तसेच गुरुवारी 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 4:30 वाजेच्या दरम्यान टिटवाळा ते दुर्गाडी किल्ला कल्याण येथे मशाल ज्योत दौडचे आयोजन करण्यात आलंय. सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराजांची स्थापना, 9:30 ते 10 वाजेच्या दरम्यान शिवज्योतीचे आगमन व शिवआरती तसेच शिवज्योत पूजन आणि पुष्पहार अर्पण. सकाळी 11 वाजेच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल भाषण, पोवाडे. दुपारी 12 ते 4 वाजेच्या दरम्यान महिला व लहान मुलांसाठी विविध स्पर्धांचे आयोजन. सायंकाळी 5 ते 7 वाजेच्या दरम्यान महिलांसाठी भव्य हळदी कुंकू समारंभ. सायंकाळी 7 ते 9 वाजता दरम्यान लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन व येणाऱ्या मान्यवरांचे स्वागत व सत्कार समारंभ. रात्री 11 वाजता सुस्वर भजनाचा कार्यक्रम असे नियोजन करण्यात आलेले आहे. तरी सर्वांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन मंडळातर्फे करण्यात आले. TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.